अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. Mahamedia24 मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. नाशिकमधील कुंभमेळ्याचे काम वेळेत पूर्ण होणं अशक्य. त्र्यंबकेश्वरमधील योग्य प्रकारे काम सुरू नसल्याचा साधू महंतांचा आरोप. सरकारने दखल घेण्याची मागणी. अजित पवार महाविकास आघाडीत आले तर त्यांचा स्वागत. काँग्रेस नेते सतीश पाटील यांचं कॉफी विथ कौशिक कार्यक्रमातून मोठं वक्तव्य. महाराष्ट्रात बिहार भवन बांधणारच, राज ठाकरे महाराष्ट्राचे राजा आहेत का? बिहारचे मंत्री अशोक चौधरींचं टीकास्त्र, तर त्यांनी त्यांचं राज्य बघावं, मनसे नेते अभ्यंकरांचा पलटवार. मुंबईकरांना पुढील महिन्यामध्ये महापौर मिळण्याची शक्यता. भाजपा आणि शिवसेना गट नोंदी न झाल्याने महापौर निवड पुढे. आरक्षण सोडत जाहीर झाल्यावर 31 जानेवारीला होणार होतं मतदान. सोलापुरातील बार्शी जिल्हा परिषदेसाठी दोन्ही शिवसेना आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र. भाजपाला हरवण्यासाठी महाआघाडीची स्थापना. राज्यात सत्ता परिवर्तन झाल्यानंतर सर्व नेते आमच्याकडे येणार, संजय राऊतांचा दावा. तर 2047 पर्यंत राऊतांनी सत्तेचं स्वप्न पाहू नये, बावनकुळे यांचा पलटवार. मुंबईतील ओशिवरा गोळीबार प्रकरणी अभिनेता कमाल खानला पोलीस कोठडी. 3 दिवस राहावं लागणार तुरुंगातच. राहुरीत वन विभागाच्या हद्दीत प्रेमसंबंधातून उक्कलगावच्या तरुणाचा खून. महिला व प्रियकर पोलिसांच्या ताब्यात. पोलीस व तपास सुरू. विहापूर ग्रामपंचायतीचा कारभार चर्चेत. 26 जानेवारीला आत्मदहन. सरपंच बाई आणि उचापती करणाऱ्याला बळ कोणाचे? उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांच्या विरोधात संताप. Mahamedia24 news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.